नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते तुम्हाला. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीचं रांगोळी काढणार आहोत. वर्षानुवर्ष काढत आलेला आहे लक्ष्मीची रांगोळी. आणि आता बारा ते चार टिपक्यांची रांगोळी आहे. बारा टिपक्यांचं आपल्याला चार लाईन ठेवून घ्यायचं आहे. खूप सुंदर रांगोळी आहे, अगदी वर्षानुवर्ष काढत आलेला आहे हा रांगोळी. आता बारा ते चार टिपके ठेवून घेतलेला आहे आणि चार टिपके सोडायचे आपल्याला. त्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये चार टिपके ठेवायचं आहे. त्यानंतर बाजूलासुद्धा आपल्याला चार टिपक्या उरत आहे. आता आजूबाजूला चार चार टिपक्या सोडलेला आहे, मध्ये सेंटरमध्ये चार टिपक्या आणि चार लाईन ठेवायचं आहे. त्यानंतर वरच्या बाजूलासुद्धा आपल्याला चार टिपक्या से ठेवायचं आहे आणि चार लाईन, आजूबाजूचे चार टिपक्या सोडायचं आहे आणि चार टिपके ठेवायचे, चार लाईन. हा सुद्धा झालेला आहे. शेवटचा राहिलेला आहे एक दोन तीन चार. आता हा बारा ते चार टिपक्या ठेवून झालेला आहे. तुम्ही बघू शकाल टिपक्या कसा ठेवलेला आहे. आणि आता चार टिपक्यांचं एक चार ते चार लाईनचं एक आपल्याला टिपक्या दिसतोय. त्याच्यामध्ये पहिला टिपक्यांचं शेवटला सेंटरमधलं घेऊन शेवटच्या टिपक्याला चौथा टिपक्याला आपल्याला एक रेष ओढून घ्यायचा आहे. पहिला टिपक्यांचं शेवटच्या टिपक्याला वरच्या बाजूला आपल्याला सेंटरमध्ये मधला रेषला एक लाईन वडायचं. त्यानंतर आपल्याला असंच प्रकारे खाली तीन लाईनचं एक रेष वडायचं आहे. तीन टिपक्यांच्या क्रॉसमध्ये आपल्याला तीन तीन टिपक्यांचं रेष वडायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता आजूबाजूच्या आता शेवटच्या चौथा टिपक्या घेऊन आपल्याला पहिला टिपक्याला वरच्या बाजूला लावायचा आहे. त्यानंतर खालीसुद्धा आपल्याला तीन टिपक्या उरतोय, त्यालासुद्धा आपल्याला एक रेष वडायचा आहे. वरती वरती एक, खाली एक, दोन रेष वडायचा आहे. अशा प्रकारे रेष वडल्यानंतर अशा प्रकारे दिसतोय. असाच प्रकारे आपल्याला चारही बाजूला करून घ्यायचं आहे. आता मी खालच्या बाजूला सुद्धा असंच करून घेत आहे. मधलं सेंटरमधला चार टिपक्याला एक रेष आणि तीन टिपक्याला एक रेष वडायचा आहे. आजूबाजूला तीन तीन टिपक्यांच्या रेष आहे. त्यानंतर आपल्याला आता परत क्रॉसमध्ये चार चार लाईनचं एक रेष वडून घ्यायचं. त्यानंतर तीन लाईनचं एक रेष वडायचे, तीन टिपक्यांचे एक रेष आणि चार टिपक्यांचे एक रेष. आता हा सुद्धा तयार झालेला आहे. असंच प्रकारे आपल्याला प्रत्येक ह्याला चार चार टिपक्यांचं चार लाईनचं टिपक्याला असंच प्रकारे आपल्याला रेष वडायचा आहे. आणि आता हा तिसरा टिपक्याला एक रेष वडलेला आहे. आता त्याच्या वरच्या बाजूला सुद्धा तीन टिपक्याला क्रॉसमध्ये रेष वडायचे. त्यानंतर आपल्याला चार टिपक्याला क्रॉसमध्ये रेष वडायचे. आता त्यानंतर तीन टिपक्याला रेष वडायचे. मधला आपल्याला छोटं छोटंसं चार बॉक्स तयार होतं. आणि ह्याला सुद्धा आपल्याला क्रॉसमध्ये चार लाईनचं पहिला टिपक्यांचा आणि शेवटच्या टिपक्यांच्या वरच्या बाजूला चार लाईनचं रेष ओढायचं आहे. आता तीन टिपक्यांचं आणि आता क्रॉसमध्ये आपल्याला एक रेष ओढायचे मधल्या सेंटरमध्ये. त्यानंतर आजूबाजूला दोन टिपक्या उरलेला आहे त्याला जोडायचं आणि वरच्या बाजूला सुद्धा दोन टिपक्या उरलेला आहे त्याला जोडायचं. आणि आता वरची वरती सुद्धा आपल्याला असंच करून घ्यायचे सेम असं सगळी मिळून आपला पाच बॉक्स तयार झालेला आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की शेअर करा आणि लाईक करायचा विसरू नका. आणि आता हा सगळी प्रत्येक बाजूचे आपला बॉक्स तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये थ्री अँगलचे बॉक्स दिसतोय त्याला जोडून घ्यायचा, बा-, बाजूचे आणि ते, अ, समोरचे आणि बाजूचे आपल्याला दोन्ही मिळून सेंटरमधला थ्री अँगल शेप जोडून घ्यायचा आहे. आणि आता वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला दोन्ही बाजूचे खालचे आणि वरच्या दोन्ही बाजूच्या जोडून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला आता आज अजून एक रेष उरलेला आहे बाजूला, त्याला सुद्धा आपल्याला हाफ सर्कल आकाराने दोन्ही जोडून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक ठिकाणी आपल्याला चारी बाजूनी असंच जोडून घ्यायचं आहे, एक एक रेष जोडून घ्यायचा आहे, हाफ सर्कल करून घ्यायचे आपल्याला जोडून घ्यायचे. आता हा सुद्धा तयार झालेला आहे. आता शेवटचे सुद्धा झालेला आहे. आता हा एक फुलाचा आकार झालेला आहे, हा लक्ष्मीचे रांगोळी आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी मधला गोल दिसतोय त्याच्यामध्ये लाल रंग भरून घेत आहे, प्रत्येक ह्याच्यामध्ये लाल रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रंग भरून घेऊ शकता. मी ह्याच्यामध्ये लाल रंग भरलेला आहे कारण लक्ष्मीला प्रिय आहे त्यामुळे मी लाल रंग भरलेला आहे. आता हा लाल रंगाचे तयार झालेला आहे. आता बाजूला अजून एक आपल्याला गोल आकार दिसतोय त्याच्यामध्ये पिवळा रंग भरून घेतलेला आहे. आजूबाजू दोन्ही बाजूनी आपल्याला पिवळा रंग भरून घ्यायचा आहे. मधला बॉक्स राहिलेला आहे, मधला बॉक्समध्ये सुद्धा आपल्याला रंग भरून घ्यायचा आहे दुसरा रंग. व्हिडिओ आवडले तर तुम्हाला खाली कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला काय ह्याच्यामध्ये काय सांगायचं वगैरे असेल तर सुद्धा मला सांगा, खाली कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या रांगोळी हवे ते सुद्धा मला कमेंट करून कळवा, ते सुद्धा मी काढून दाखवायचा प्रयत्न करेल. आता पिवळा रंग भरून झालेला आहे प्रत्येक ह्याच्यामध्ये. आता त्याच्यानंतर आपल्याला इथं गोल करायचा आहे, त्रिअँगल शेप दिसतोय आणि बाहेरच्या बाजूला आपल्याला एक पानाचे पानाचे आकार करून घ्यायचा आहे तिन्ही बाजूनी.
असंच प्रकारे आपल्याला प्रत्येक ह्याला आतमधल्या साईडला गोल करायचे, बाहेरचे साईड पानाचे आकार करून घ्यायचा आहे. तुम्ही बाहेरचे साईडसुद्धा गोल केले तर सुद्धा चालतं. मी तो पानाचा आकार केलेला आहे. खूप सुंदर रांगोळी दिसतं. तुम्ही दाराबाहेर सुद्धा हा रांगोळी काढू शकता. आता प्रत्येक ह्याच्या ह्याला क पाना काढून घेतलेला आहे मी. प्रत्येक हे रांगोळी पूर्णपणे आपला तयार झालेला आहे आणि दिसायला तर किती सुंदर रांगोळी दिसतोय. त्याच्या आतमध्ये मी छोटे छोटे बॉक्स दिसतोय, त्याच्या हिरवा रंग भरून घेतलेला आहे. आतमध्ये प्रत्येक ह्याला मी छोट्या बॉक्समध्ये हिरवा रंग भरून घेत आहे. टोटल आपला पाच बॉक्स आहे, पाच बॉक्समध्ये मी हिरवा रंग भरून घेतलेला आहे. हा रंगामुळे की कॉम्बिनेशनमुळे किती सुंदर रांगोळी दिसतोय. तुम्ही पूर्ण झाल्यानंतर बघा, खूप सुंदर रांगोळी सुरेख दिसतोय. आणि आता हा पूर्णपणे तयार झालेला आहे. ह्याच्यानंतर पिवळा रंग भरून घ्याय, बाहेरचे पान दिसतोय मोठे, आपल्याला पिवळा रंग भरून घ्यायचा आहे. आतमध्ये गोल आकारनी केलेलं होतं मी, त्याच्यामध्ये लाल रंग भरून घ्यायचा आहे. आता प्रत्येकाला आपल्याला असंच रंग भरून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की एक लाईक तो करा. कमेंट करून कळवा मला व्हिडिओ आवडले का नाही आवडले. आवडले तर सुद्धा कमेंट करून कळवा, नाही आवडले तर सुद्धा कमेंट करून कळवा. आता हा सुद्धा तयार झालेला आहे. मध्ये सेंटरमध्ये मी एक छोटंसं लाल रंगाचे टिपके ठेवलेलं आहे हिरवा रंगामध्ये, त्याच्यामुळे किती उठून दिसतं तुम्ही बघू शकाल. तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला रंग भरायचं वेळ नसेल तर सुद्धा तुम्ही फक्त हळदी कुंकूचे टिपका ठेवले तर सुद्धा खूप सुंदर रांगोळी दिसतोय. आता हा सुद्धा तयार झालेला आहे आपला. ह्याच्या आतमध्ये लाल रंगाचे टिपके ठेवायचं आहे. आवडले तर नक्की तुमच्या नातेवाईकांना शेअर करा आणि लाईक करा.
सबस्क्राईब केल्यानंतर तुम्ही बेल आयकॉनवर प्रेस केले की तुम्हाला रोज नवीन नवीन रांगोळी बघायलासुद्धा मिळतील आणि माझे चॅनलवर तुमचे फोटोसुद्धा दिसतील, तुमचे नावसुद्धा दिसतील. आता हा वरच्या बाजूला सुद्धा असंच रंग भरून घ्यायचा आहे. आता शेवटचा राहिलेला आहे. काय सुंदर सुरेख रंग दिसतोय, अप्रतिम रंग दिसतोय. तुम्हाला कसं वाटते नक्की मला कमेंट करून कळवायचं विसरू नका. अगदी पारंपरिक वर्षानुवर्ष काढत आलेला हा ही रांगोळी आहे, लक्ष्मीच्या रांगोळी. तुम्ही शुक्रवारच्या दिवशी हा रांगोळी काढले तर खूपच सुंदर रांगोळी आहे. हा रांगोळी काढून बघा. चला आता पिवळा रंग भरून झालेला आहे, आता लाल रंग भरून घेऊया. आता आपला रांगोळी पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? दिसायला तर किती सुंदर सुरेख दिसायला लागले. कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. बाय बाय, उद्या भेटूया परत असंच एक जबरदस्त रांगोळी घेऊन. तुम्हाला कोणतं आवडते ते सुद्धा मला कमेंट करून कळवा, तेही मी का काढून दाखवेल तुम्हाला. चला आता बाय बाय.